नमस्कार आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता का महामेळावा आणि नवीन जे लोकप्रचारमध्ये प्रवेश करणार आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आम्ही दिनांक बावीस जुले दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता प्रोग्राम अर्जी करतो आसन अंबाळे या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे सदर मेळाव्याला राज्याचे ग्रामीण विकास पंचायत राजमंत्री अन्य जयकुमार गोरेबाऊ सदाभाऊ खोत आमदार गुरुचंदी पडळकर साहेब सांगली जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीण अध्यक्ष सम्राट बाबा माडी पृथ्वीराज बाबा देशमुख असे वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत तरी तमाम तालुक्यातील लोकांनी त्या मेळाव्यासाठी यायचं आहे असं आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करतो सदर मेळाव्यात आम्ही जी नवीन कार्यकर्ते जे कार्यकारणी त्यांचे वरिष्ठांच्या उपस्थितीत आम्ही त्यांना पत्र देऊन कार्यकारणी जाहीर करणार आहे हा एक कार्यक्रम आम्ही त्यात येणार आहे आणि ह्याच्यासाठी सर्वांनी तात्तीनं प्रयत्न करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करतो बावीस सात दोन हजार पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता श्री प्रभुराम पट्टीपर्फोज पर्थ। हॉल असले ते भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांचा संवाद मिळावा आणि पक्षप्रवेश होणार आहे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य नामदार जयाबाऊ बोरे आहेत आमदार सदाभाऊ खोत आमदार गोपीचंद प्रेसाहेब सम्राट बाबा माळे आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे पृथ्वीराज बाबा आणि आमच्या या तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि सर्व बांधवणी गटातील सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे आणि हा मेळावा पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागलेल्या आहेत पहिल्यांदा मागच्या पंधरा दिवसापूर्वी आमचा विटा शहरामध्ये मेळावा झाला संवाद मेळावा झाला आणि आता हा मेळावांचा आमचा गटातून सुरुवात होतोय चारही जिल्हा परिषद गटामध्ये आमचा हा मेळावा होणार आहे आता पहिला बाभणी गट झाला की पुन्हा नागेवाडी ऐक आहे पुन्हा गर्गिया आहे पुन्हा लिंगडी आहे ह्या पद्धतीनं आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद फार वाढलेली आहे आणि त्या पद्धतीनं इथं आमचं काम चाललेलं आहे आता त्यावेळेस मंत्री महोदयाच्या हस्ते बऱ्याच कार्यकर्त्यांची आता तिथं प्रवेश आहे खर तर खानापूर तालुक्यामध्ये बघितलं भारतीय जनता पार्टीला फार मर्ग होती पण आता फार चांगले दिवस आलेले आहेत आमची ही तयारी जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल याच्या माध्यमातून आता तयारी चाललेली आहे यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष राजीभाऊ पवार माजी तालुका अध्यक्ष आमचे भारतीय वकील तिथे मयूर गुळवणे आणि मादेव आहेत बरेच जण आमचे सर्व कार्यकर्ते सासिंगचे सरपंच इथं आमचे आहेत साऱ्यांनी या मेळाव्यासाठी लक्ष दिलेला आहे हा मेळावा आपल्याला पार पडण्यासाठी मी इथं आवाहन करण्यासाठी आलो की हा मेळावा आपल्याला ताकदीने पार पाडायचा आहे भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला मध्ये दाखवायचे आहे त्यासाठी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वजण या मेळाव्याला तातिर यावं